सध्याला एपिलेप्सी अर्थातच जे मुलांमध्ये किंवा अ, मोठ्या माणसांमध्ये जे अ, झटक्यांचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्याच तज्ज्ञ जे मुंबईहून आलेले आहेत आणि आज Nanded मध्ये ती शिबिर होती आहे, ते आपल्यासोबत आहेत. मॅम, खूप खूप स्वागत आपलं. एपिलेप्सी नेमकं हा कन्सेप्ट नेमकं काय आहे, अ, याची लक्षणं, परिणाम कशा प्रकारे होतं, कसे ओळखावेत, काय सांगाल?
एपिलेप्सी हा मेंदूचा आजार आहे. अ, मेंदू पूर्ण वायरचा बनलेला असतो. सो त्या वायरमध्ये शॉर्ट सर्किट झालं तर बाहेरून एपिलेप्सीचे लक्षणं दिसून येतात. टिपिकली मराठीत आपण त्याला फिटचा आजार, झटके, आकडी, मिरगी, दौरा असं म्हटलं जातं. पण मेंदूचा आजार आहे ज्याच्यामध्ये मेंदूच्या इलेक्ट्रिकल सिस्टीममध्ये प्रॉब्लेम येतो आणि म्हणून ती लक्षणं म्हणजे फिट्स दिसून येतात. सो जेव्हा परत परत फिट येतात तेव्हा आपण त्याला एपिलेप्सीचा आजार असं म्हणतो. अ, कारणं भरपूर आहेत. मेंदूला इजा झाली आहे किंवा मेंदू नीट बनलाच नाही आहे किंवा जेनेटिक म्हणजे आपले गुणसूत्र त्याच्यामध्ये काही फेरफार असेल तर ही एपिलेप्सी किंवा फिट यायची प्रवृत्ती दिसून येते.
अ, हे होत असताना नेमकं अनेक पुन्हा आजार अ, यापासून उद्भवतात, अ, ते कसे ओळखायचे किंवा नेमकं हा आजार अ, जर करता झालाच तर त्याचे नेमकं काय काय परिणाम होतात आणि ते अ, सविस्तर म्हणजे कसं असतं की अ, झाल्याच्या नंतर सहज लक्षणं कळत नाहीत, त्यावेळी काय करावं?
सो एपिलेप्सीची लक्षणं ॲक्च्युली दिसून येतात म- आणि आता मोस्ट लोकांना एक तोंड ओळख आहे की एपिलेप्सीमध्ये काय होतं हे माहिती असतं. सगळ्यात कॉमन फिटचा प्रकार जो अ, सगळ्यांना माहिती आहे, अ, त्याच्यामध्ये डोळे वर फिरतात, कडक होतात, झटके येतात शरीराला. सो ते ॲक्च्युली डॉक्टर पण लागत नाही, ते कुणालाही सांगतात की अरे याला फिट आली म्हणून. मुलांमध्ये इतर प्रकारच्या पण फिट येतात ज्याच्यामध्ये फक्त झटके येतात, चमकल्यासारखं, दचकल्यासारखं करतात. कधी कधी नुसते असे ब्लँक होतात, त्यांना आम्ही ॲबसंट ॲबसेन्स सीजर्स असं म्हणतो. कधी कधी असं म्हणतात की अरे मला इथे दिसतंय आणि मग असे बेशुद्ध झाल्यासारखे होतात. सो कधी कधी लक्षणं अशी असतात जी सहज ओळखू येत नाही. सो जर कुणालाही डाऊट असेल की एखाद्या मुलाला किंवा फॉर that matter मोठ्या माणसाला पण काहीतरी वेगळं होतं आहे तर डॉक्टरांना जाऊन भेटायचं आणि मग ते डॉक्टर बघतील की बाबा हे फिट्स आहेत का. परत परत जेव्हा फिट येतात तेव्हा होतं काय, तेवढ्या वेळ मेंदू बंद पडतो. ओके, आणि तो बंद पडतो म्हणजे जीवाला पण घातक ठरू शकतो किंवा जीवाला अगदीच नाही, तुम्ही रस्ता क्रॉस करताय, अचानक मेंदू बंद पडला, ॲक्सिडेंट होऊ शकतो, पडू शकता. सो एपिलेप्सीमध्ये पेशंट सेफ्टी हा खूप मोठ फार कॉम्प्रोमाइज होते. त्यामुळे हे फिट्स कंट्रोलमध्ये आणणं आणि त्याच्या एक पाऊल पलीकडे जाऊन जर फिट्स पूर्ण बंद करता आल्या, म्हणजे पेशंटला रोगमुक्त करता आलं तर अ, अ, म्हणजे हे आमचे ट्रीटमेंटचे उद्देश असतो.
अगदी आज Nanded मध्ये ही शिबिर होती आहे, नेमकं क- कोणकोणत्या कितपत आजाराचे जे पेशंट किंवा मुलं जे आहेत इथं आढळले आणि त्याच्यावर कसा उपचार?
आई इकडे सगळे पेशंट जे आणतात त्यांना फक्त मेंदूचे आजार आहेत. सो भरपूर आपल्या देशात लहान मुलांमध्ये मेंदूच्या आजाराचं प्रमाण खूप खूप जास्त आहे. ऑफकोर्स आपल्याकडे कोणी पब्लिक हेल्थ स्टडीज करत नाही, सो एक्झॅक्ट इन्सिडन्स माहिती नाही. एपिलेप्सी जर म्हटलं तर मेंदूच्या आजाराचं हे खूप कॉमन लक्षण आहे. सो सत्तर टक्के मेंदूच्या आजाराचं लक्षण एपिलेप्सी हे असतं. ओके, आणि मग आम्ही विश्लेषण करतो, टेस्ट करतो, एम आर आय करतो, ई जी करतो बघायला की बाबा कारण काय आहे. ओके, मोस्ट एपिलेप्सी एक किंवा दोन औषधं देऊन आम्ही कंट्रोलमध्ये ठेवू शकतो, पण बाकी तीस चाळीस टक्के एपिलेप्सी जी आहे, जी औषधांनी पण कंट्रोलमध्ये येत नाही, त्यांच्यामध्ये आम्ही ऑपरेशन करून त्यांना बरं करतो. ओके. पण हे एक जर्नी असते. हे आपल्या मलेरिया किंवा डेंग्यू की एकदा भेटले, एक ब्लड टेस्ट केली, झालं पटकन, असं नसतं. हे कॉम्प्लेक्स आजार आहेत, मोठे आजार आहेत, ते पण लहान मुलांमध्ये. त्यामुळे तज्ज्ञ लोकं लागतात, टेस्टिंग करायला लागतं, फॉलोअप लागतो. पण मोस्ट मेजॉरिटी मुलांना आम्ही आता आजकाल मदत करू शकतो.
ह्या ज्या स्पीडच्या समस्या आहेत त्या सध्या वाढताना आपल्याला पाहायला मिळतात. मग हे जे होत असताना नेमकं आपण काय केलं पाहिजे? अ, तर आपण अ, त्यावरती म्हणजे फॉलोअप त्याचा घेतला पाहिजे, डॉक्टरांना दाखवलं पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे की अ, ज्यावेळी हे मुलांना, लहान मुलांना जे स्पीड्स येत असतात अ, त्यावेळी आपण योग्य तो उपचार घेतला गेला पाहिजे. कॅमेरा पर्सन ममतासह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.